नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मतदान शांततेने पार पडलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये तीस वर्षामध्ये जेवढं मतदान झालं नाही तेवढं मतदान, विक्रमी मतदान झालेलं आहे. त्यामध्येही महिलांनी फार मोठ्या प्रमाणावर मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे याचा फायदा कोणाला होणार याबद्दल महायुती आणि महाविकास आघाडीचे दावे प्रतिवाद दावे सुरू आहेत. दोघंही म्हणतायत की आम्ही सरकार स्थापन करू, पण त्यापूर्वीच एक्झिट पोलचे अंदाज आलेले आहेत आणि एक्झिट पोलमध्ये सुद्धा बहुसंख्य एक्झिट पोलमध्ये ज्याच्यावरती कोणाचाही विश्वास नाही, कारण अलीकडचे अनेक एक्झिट पोल हरियाणापासून त्याच्या अगोदरपासूनचे हे पूर्ण कोसळलेले होते. सपशेल बोगस आहेत ते सगळे अंदाज, हे दिसून आलं. काही तर एक्झिट पोल हे सत्ताधाऱ्यांशी संबंधित असलेल्या संस्थांनी केलेले होते. काही जण जे भारतीय जनता पक्षाला बांधलेले आहेत किंवा भाजपसाठी म्हणून जे सर्वे करतात त्या लोकांनी यावेळी महाराष्ट्राचा सुद्धा सर्वे केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती फारसा विश्वास ठेवता येणार. एका सर्वेमध्ये तर एवढी गॅप आहे म्हणजे समजा अठ्ठ्याहत्तर ते एकशे वीस असे मी कोणी एखादा माणूस जिंकेल, एखादा पक्ष किंवा एखादी युती जिंकेल किंवा हरेल, आता दोनच शक्यता असतात ना, इतके वेग अंदाज आहेत की त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे एकूणच एक्झिट पोलबद्दल लोकांच्या मनात शंका आहे. एक मनोरंजन म्हणून आणि एक चर्चेसाठी विषय म्हणून जे आमच्यासारखे लोक एक्झिट पोलवरची चर्चा करायला जातात, एक गंमत म्हणून त्याकडे बघावं, याच्या पलीकडे त्याला काही अर्थ आहे असं वाटत नाही. याचं कारण योगेंद्र यादव यांनी एक्झिट पोलच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काही एक मौलिक सूचना केल्या होत्या, त्या काही पाळल्या जात नाहीत. जे माजी निवडणूक आयुक्त कुरेशी त्यांनी तर सांगितलं की एक्झिट पोलवरती खरं म्हणजे बंदीच आहे, एक्झिट पोल कसे आणतात, कारण एक्झिट पोल आणि चॅनलवाले हे यांचा याच्यामध्ये मोठा बिझनेस होतो आणि म्हणून एक्झिट पोल केले जातात, पण त्याच्यावर बंदी आहे असं माजी निवडणूक आयुक्त कुरेशी यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, जे असेल ते असेल, पण आता मतदान झाल्यानंतर आता सगळेजण तयारीला लागलेत की निकाल कसाही लागला तर पुढे आपण सरकार स्थापनेसाठी काय काय करावं लागेल, काय काय जुळवाजुळव करावी लागेल, अपक्षांना, बंडखोरांना, छोट्या छोट्या पक्षांना आपल्याबरोबर कसं घ्याय घेता येईल याची स्ट्रॅटेजी ठरवण्यात येते. अगोदरपासूनच संपर्क साधला जात आहे आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत. आता तुम्हाला सांगतो, की यामध्ये सगळ्यात दोन महत्त्वाची स्टेटमेंट्स आलेली आहेत आणि ती स्टेटमेंट्स कोणाची आहेत तर दीपक केसरकर. केसरकर साहेब म्हणाले की निकाल लागल्यानंतर आम्ही सगळेजण पाहू की महायुती म्हणून सरकार बनवू शकतो का आणि गरज पडली तर आम्ही अपक्षांना बरोबर घेऊन सरकार स्थापन करू. आता ठीक आहे, याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल आहे असं नाही. त्यांचं म्हणणं आहे की निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा अपक्ष निवडून येतील. आता जे वेगवेगळ्या एक्झिट पोलनी जे काही अंदाज व्यक्त केले त्याच्यामध्ये इतर ते बघा वेगवेगळे अंदाज आहेत. काही जण म्हणतात दोन ते आठ, काही जण म्हणतात आठ ते दहा आणि सगळ्यात जास्त अंदाज जो लोकशाही मराठी आणि रुद्रा या एजन्सीने केला तो अठरा ते तेवीस छोटे पक्ष असतील, अपक्ष म्हणजे इंडिपेंडन्स असतील, इतर याच्यामध्ये एवढे लोक आहेत. पण बाकीच्यांचा अंदाज यापेक्षा कमी. हा एकांचा पोल डायरीचा अंदाज बारा ते एकोणतीस आहे. बघा हा अंदाजसुद्धा किती मोठा आहे, बारा ते एकोणतीस. मला वाटतं की त्याच्यापेक्षा एक ते शंभर असंही म्हणता येईल. मग याला इतका जर याच्यामध्ये फरक असेल, म्हणजे वेगवेगळ्या लोकांचा, फक्त पोल डायरीचं म्हणत नाही आहे, वेगवेगळ्या लोकांच्या अंदाजामध्ये खूप फरक आहे आणि मिनिमम आणि मॅक्सिमम याच्यामध्ये सुद्धा फार मोठा फार मोठं अंतर आहे, फार मोठी गॅप आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल काही आपण त्याच्यावरती चर्चा करण्याचं अर्थ नाही. पण केसरकर तर असं म्हणाले, याचा अर्थ काहीही करून महायुती आपलं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करेल. आता बघा याच्यामध्ये गमतीशीर गोष्ट म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट काय म्हणाले बघा. ते म्हणाले की त्यांना जेव्हा विचारलं की विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यावर शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही तर ते काय करतील. आता बघा दोन शक्यता आहे. समजा भारतीय जनता पक्षाची शक्यता जास्त आहे की सगळ्यात मोठा पक्ष असेल. समजा महायुतीला बोलवण्यात आलं, आमंत्रण देण्यात आलं तर महायुतीचा मुख्यमंत्री कोण होईल? भाजपचाच मुख्यमंत्री असावा असा आग्रह यावेळी भारतीय जनता पक्ष धरेल. याचं कारण पक्षांतर्गत खूप लोकांमध्ये अस्वस्थता आहे की आपण त्याग किती करायचा म्हणून. मग कोण मुख्यमंत्री करायचा? समजा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं, जर तीही शक्यता कमी आहे, अचानक वेगळाच मुख्यमंत्री जो आपल्या डोक्यातही नसेल असा होऊ शकतो, कारण ते छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये असं घडले असं विनोद तावडे यांनीच ही आठवण करून दिली. मग मराठा हा प्रश्न महत्त्वाचा आहे म्हणून मराठा मुख्यमंत्री होईल का याचाही विचार करावा लागेल. म्हणून मग देवेंद्र फडणवीस हे पुन्हा येईन पुन्हा येईन आता यावेळी जरी म्हणत नसले तरी देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जाईल का हा एक प्रश्न आहे. आणि जर दिलं गेलं तर त्यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री क्रमांक एक किंवा क्रमांक दोन म्हणून एकनाथ शिंदे बसतील का?
उलट एकनाथ शिंदे जर समजा मुख्यमंत्री झाले तर त्या मंत्रिमंडळामध्ये दादा परत उपमुख्यमंत्री म्हणून एक शपथविधी घेऊन त्यांचा शपथविधी झाला तर तो एक रेकॉर्ड करतील, गिनीज बुकात जाईल, लिम्का बुकात त्यांचं नाव जाईल. पण ते त्यांना मनोमन आवडेल का, रुचेल का? किती वेळा उपमुख्यमंत्री व्हायचं? दादाच म्हणाले होते की आता मुख्यमंत्री मी के कधी होणार? आता मग त्यामध्ये असा एक प्रश्न आहे की जर फडणवीसांच्या फडणवीसांचे डेप्युटी म्हणून एकनाथ शिंदे राहिले नाहीत तर मग ते केंद्रात जातील का? त्यासाठी पोटनिवडणूक होईल का? किंवा देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तिकडे दिल्लीमध्ये जातील किंवा कॅबिनेटमध्ये जातील, सेंट्रल कॅबिनेटमध्ये, असा असा पर्याय शोधला जाईल का? हे असे अनेक प्रश्न उद्भवतात. आता दुसरी गोष्ट, आता हे आत्ता आपण महायुतीचं सरकार येणार असं येणार अशी शक्यता गृहीत धरून आपण बोलतो. आता याच्यानंतर याबाबत विचारलं जेव्हा संजय शिरसाट, जे अतिशय अनेकदा भंपक पद्धतीने बोलत असतात आणि आपण कितपत बोलावं काय याचं काही त्यांना भान नसतं आणि त्यामुळे वार्ताहर त्यांना विचारून अडचणीतही आणत असतात, मजा करतात वार्ताहर आप आपली स्वतःची करमणूक करून घेतात, लोकांची करमणूक होते. ते म्हणाले की शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, पत्रकारांनी विचारलं आणि त्यांना दुय्यम भूमिका बंद निभावावी लागली तर काय होईल? त्यावरती ते म्हणाले शिरसाट की यावर शिंदेच निर्णय घेतील. मग ते जर शरद पवारांबरोबर मुख्यमंत्रीपदासाठी गेले, आता शरद पवारांबरोबर ते का जातील, ते गेले असा प्रश्न विचारला तर संजय शिरसाट म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी कोणताही निर्णय घेत घेतला तरी आम्ही त्याच्याबरोबर राहू. म्हणजे मग पुन्हा मग चर्चा सुरू करून देण्यात आली की मग एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकत्र येतील का? आता याला काही अर्थ नाही माझ्या मते. शरद पवारांची भूमिका काय आहे? हिंदुत्ववादाच्या विरोधात, भाजपच्या विरोधात आहे. शिंदे काय म्हणाले की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व सोडलं नाही. शरद पवारांबरोबर काँग्रेसबरोबर उद्धव ठाकरे गेले म्हणून एकनाथ शिंदेंनी विरोध करून भाजपशी दोस्ती केली. आता शिंदे शरद पवारांबरोबर गेले तर काय सांगणार ते त्याला, त्याचा युक्तिवाद काय करतील, समर्थन कसं करतील या निर्णयाचं? त्यामुळे ही शक्यता नाही आहे. आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची टिंगल केली. शरद पवार आपल्या अगदी कारकिर्दीच्या अखेरच्या टप्प्यात ज्यां ज्यांनी कधीही भाजपबरोबर थेटपणे समझोता केला नाही ते त्यांच्याबरोबर जातील का हा प्रश्न आहे आणि जाणार नाही अशा प्रकारची तडजोड ते करणार नाहीत असं माझं स्पष्ट मत. एक आपण विचार करू की गौतम अदानी यांच्याबद्दल जी काँग्रेसची आणि उद्धव ठाकरे यांची आक्रमक भूमिका आहे तशी भूमिका शरद पवारांची नाही आहे. तशी आक्रमक भूमिका अजितदादांची नाही, भाजपची नाही आहे, शिंदेची नाही आहे. मग केवळ या एका मुद्द्यावरती शरद पवार आणि एकनाथ शिंदे हा ही काय आयडिओलॉजीचा विषय नाही ना, गौतम अदानी हा, किंवा त्या एका मुद्द्यावरती ते एकत्र येतील का, तर तशीही शक्यता नाही आहे. त्यामुळे ही एक फोकनाड ज्याला म्हणतो आपण तशा प्रकारची फोकनाड आहे. आता ही एक आपण गोष्ट लक्ष हा या मुद्द्यावरती आपण चर्चा केली. पण एक मात्र सांगायला पाहिजे की या निवडणुकीमध्ये अदानी फॅक्टर हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला होता. धारावी प्रकल्प आम्ही सत्तेवरती आलो तर मोडीत काढू असं उद्धव ठाकरे म्हणाले. काँग्रेसची सुद्धा त्याला पसंती असणारच, कारण काँग्रेसच्या वर्षातही गायकवाड वगैरे आंदोलनात होते धारावी अदानींच्या विरोधात, त्यामुळे काँग्रेसची तशीच भूमिका होती. पण शरद पवार यांनी मात्र तशा प्रकारची भूमिका मांडलेली नाही. अदानी हा विषय त्यांनी चर्चेतच आणला नाही. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये तो मतभेदाचा मुद्दा येऊ शकतो जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप भाजप, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या या तिन्ही पक्षांनी केलं असा आरोप आहे आणि अशा अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत. एक तर या तिघांकडे पैसा प्रचंड आहे आणि पैशाचं इतका वाटप वाटप केलं, काही काही ठिकाणी एकेका मतासाठी पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये वाटले असंही म्हणतात. आणि शिवाय अदानींचा पैसा जो आहे तो अदानींचा पैसा महाशक्तीकडे गेलाय का अशी ही चर्चा सुरू आहे. अदानी आणि प पंतप्रधान नरेंद्र मोदी एक है तो सेफ आहे अशा प्रकारची टीका राहुल गांधींनी केली आहे. अदानी यांचं एक प्रकरण जे आता उघडकीस आलेलं आहे, त्यांचा खोटेपणा किंवा त्यांच्यावरती आरोप आणि त्यानंतर राहुल गांधींनी त्यांना अटक करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे अदानी हा विषय महत्त्वाचा आहे आणि तो विषय या अर्थाने महत्त्वाचा आहे की केवळ एकाच उद्योगपतीला सर्व गोष्टी त्याला, सर्व कंत्राट, सर्व प्रकल्प त्याला देऊन त्याची मक्तेदारी निर्माण करायची का, याबाबत उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची अत्यंत स्वागतार्हपणे आग्रही भूमिका आहे. आणि अदानी यांच्याबाबत जे मनी लॉन्ड्रिंगचे काही आरोप आहेत त्याची चौकशी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तशी झाली नाही, अशी काँग्रेसची आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा तशीच भूमिका आहे. आणि तो मतभेदाचा शरद पवार आणि त्यांच्यातला मतभेदाचा मुद्दा आहे, पण तो मुख्य मुद्दा नाही आहे. भाजप हा प्रमुख मुद्दा आहे. हिंदुत्व आणि जे विषारी राजकारण आहे, धर्मांध राजकारण आहे, त्याला विरोध करण्यासाठी म्हणून महाविकास आघाडी स्थापन झाली आहे. गौतम अदानी हा मुद्दा बाजूला ठेवून सुद्धा ही आघाडी इंटॅक्ट राहू शकते हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आता दुसरी गोष्ट, की या सगळ्यामध्ये आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आता मुख्यमंत्री कोण होणार, त्या त्याआधी आपण हे बघायला पाहिजे की राज्यपाल, समजा असं धरा की महायुती आणि महाविकास आघाडी कोणालाच निर्भेळ बहुमत मिळालं नाही तर काय होईल. मग काही लोक म्हणतात की जो सगळ्यात मोठा पक्ष आहे त्याला बोलवावं लागेल. तर प्रत्यक्ष घटनातज्ञ मत आहे की तसं नाही. प्रीपोल आघाडी जी असेल आणि जी ज्याच्याकडे सगळ्यात जा जशी जिच्याकडे बहुमत असेल किंवा तशी पत्र असतील, तिन्ही पक्ष किंवा दोन पक्ष जे ती पक्ष असतील त्यांच्याकडे तेवढी पत्र असतील पाठिंबा देणारी, आणि ती जर मुख्यमंत्री प म्हणून किंवा जो त्यामध्ये मुख्यमंत्री आघाडीचा किंवा युतीचा जो मुख्यमंत्री असेल त्याला राज्यपाल बोलवू शकतात की यांच्याकडे ते जर पत्र दिली दाखवली त्यांनी की एवढी एवढी पत्र माझ्याकडे आहे आणि बहुमत आमचं आहे, तर त्यांना राज्यपाल आमंत्रित करू शकतात. सर्वात मोठ्या पक्षाला नाही. तर प्रीपोल आघाडी असेल आणि जर त्यांच्याकडे बहुमत असेल, सर्वात मोठा पक्ष म्हणजे सर्वात मोठा पक्ष समजा असं झालं की भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे एकट्याकडे एकशे पंचेचाळीस त्यांच्याकडे आहे, तर ऑब्व्हियसली त्यांना बोलावं लागेल, कारण बहुमत होतं आहे त्यांचं, एकाच पक्षाचं होतं आहे, शिवाय त्यांच्याकडे मित्रपक्ष आहेत. पण तसं झालं नाही तर असं धरा की भाजप हा मोठा पक्ष म्हणून आला, पण महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जर जास्त सीटा मिळाल्या महाविकास आघाडी म्हणून, तर अर्थातच महाविकास आघाडीला आमंत्रित केली जाईल आणि तशी पत्र तेवढ्या सदस्यांची म्हणजे सिंगल लार्जेस्ट पार्टीपेक्षा आमच्याकडे जास्त बहुमत आहे अशा प्रकारचं अशा प्रकारची पत्र आमदारांची ही जर ते देऊ शकले तर त्यांना बोलवावं लागेल असं मत घटनातज्ञांनी सांगितलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे की तेवीस तारखेला म्हणजे परवा जेव्हा निकाल लागतील आणि सव्वीस तारखेला विधानसभा म्हणजे जुनी विधान विधानसभेची मुदत संपते, म्हणजे तोपर्यंत नवीन विधानसभा अस्तित्वात यायला लागेल. म्हणजे फक्त दोन दिवसात काय तो खेळ करावा लागेल, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, तीन दिवस. फक्त तेवीस म्हणजे तेवीसच्या याच्यामध्ये जेव्हा निकाल येतील, मग जी पत्र येतील विजयाची पत्र ती मिळेपर्यंत आणि जल्लोष सगळा त्यामध्ये तेवीसचा दिवस जाईल. हे चोवीस आणि पंचवीस दोनच दिवस आहे. दोन दिवसामध्ये बहुमताची जी काही सगळी जमवाजमव जुळवाजुळव करावी लागेल पक्षांना, महायुती किंवा महाविकास आघाडीला, आणि राज्यपालांकडे जावं लागेल अशी अशी चर्चा होती. प्रत्यक्षात काय आहे की प्रत्यक्षात अशी गोष्ट आहे की विधानसभा जरी अगोदरची तिची मुदत संपुष्टात येत असली तरी नवीन विधानसभा ही तयार होण्याच्या दृष्टीने म्हणून जी काही प्रोसेस करायला लागते ती सव्वीसपर्यंत केली आणि सव्वीसला ती प्रोसेस पूर्ण झाली तर त्याच्यानंतरसुद्धा राष्ट्रपती राजवट लागू न करता बहुमत सिद्ध करण्यासाठी अवधी मिळू शकतो. म्हणजे सव्वीसच्या आतच महायुती किंवा महाविकास आघाडीला बहुमत आपलं आहे किंवा जुळवाजुळव करून राज्यपालांकडे जावं लागेल असं नाही. तर विधानसभा नवीन विधानसभा असेल तिची प्रोसेस ती अस्तित्वात येण्याच्या दृष्टीने ती प्रोसेस कंप्लीट करावी लागेल आणि मग सव्वीस नंतर सुद्धा ती मुदत मिळू शकेल. घाईघाईत इतकी घाईघाई करण्याची गरज नाही आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि मग तसं असेल तर बघा, मी सांगितलं त्याप्रमाणे की निवडणूक पूर्व ज्यांची आघाडी किंवा युती जी काही असेल ती जर आपल्याकडे जास्त ज्यांच्याकडे जागा आहेत त्यांना सरकार बनवण्याची संधी मिळायला पाहिजे असा नियम सांगतो. आता घटना आणि संकेत गुंडाळून ठेवायचे असतील तर काहीही करता येईल. जर महाविकास आघाडीला बहुमत आहे पण सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष हा उदयाला, तर मग भारतीय जनता पक्षाची केंद्रात सत्ता आहे, आत्ता तर आत्तापर्यंत राज्यात सुद्धा तो सत्तेतच होता, म्हणजे आता एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात महाशक्तीच इथे सगळं सगळं काय करते आहे. अशा वेळी मग बंडखोर छोटे पक्ष किंवा फोडाफोडी करून जर भारतीय जनता पक्षाला संधी दिली कुठल्याही परिस्थितीत सरकार बनवण्याची, राज्यपाल त्यांचेच आहेत, तर घोडे बाजाराला ऊत येईल आणि घोडे बाजाराला ऊत यावा असं वाटते का महाशक्तीला किंवा केंद्र सरकारला? काहीही करून महाराष्ट्रात आपलीच सत्ता आली पाहिजे यासाठी लाडकी बहीण योजना असेल, बाकी स्टायपेंड तरुणांसाठी स्टायपेंड योजना असेल, तीर्थक्षेत्राचं वयोवृद्ध लोकांना तीर्थक्षेत्र फुकट करून क त्याचा प्रवास करून देणं, त्यांच्या व्हिजिट्स फुकट करून देणं, अशा अनेक योजना आलेल्या आहेत. पण राज्याची अर्थव्यवस्था अडचणीत आलेली आहे, त्याच्यामुळे संकटात आहे किंवा अडचणीत आहे, प्रचंड कर्ज आहे, त्या कर्जावरचे हप्ते फेडायला लागत आहेत आणि सवंग राजकारणामुळे दीर्घकालीन राज्याचं आर्थिक धोरण कशा प्रकारचं असावं की ज्याच्यामुळे दीर्घकालीन हित चाललं जाईल असं होत नाही आणि त्यामुळे कॉम्पिटिशन अशी झाली, सवंगतेची स्पर्धा निर्माण झाली. सुरू कोणी केली ही सवंगपणा, हा सवंगपणा हा महायुतीने, आणि म्हणून मग महाविकास आघाडीला सुद्धा त्याच प्रकारची आश्वासनं आपल्या जाहीरनाम्यात द्यायला लागली. पण प्रश्न असा आहे की महागाईचं आव्हान प्रचंड आहे, महाराष्ट्रात बेरोजगारी प्रचंड आहे, महाराष्ट्रातले उद्योग शेजारी राज्यात जात आहेत त्यामुळे रोजगार बुडत आहेत आपल्याकडचे. याशिवाय शेतीचा जो एक शेतीचं संकट निर्माण झालेलं आहे की शेती फायद्याची नाही, आजबट्ट्याची आहे. शेतमालाला भाव मिळत नाहीत, सोयाबीन, कापूस, कांदा यांना भाव चांगले मिळत नाही आहेत आणि त्यामुळे शेतकरी जगवता शे शेतकरी जगण्याचा एक शेतकरी जगू शकत नाही, आत्महत्या होत आहेत. आणि शेतीतून त्यांना बाहेर काढावं तर उद्योगधंदे इथनं बाहेर जातात, मग जग जगावं कसं माणसाने? शेतकरी शहरात आला तरीसुद्धा त्याला नोकरी नाही, त्याला एक छोटी मोठं काहीतरी एखादा स्टॉल काढायचा वडापावचा किंवा एखादा ठेला टाकायचा किंवा एखाद्या छोट्या कंपनीमध्ये अगदी कमी प पगारावरती कंत्राटी प का कामगार म्हणून काम करायचं, अशा प्रकारचं अशा प्रकारची अवस्था आहे महाराष्ट्राची अवस्था. एक गुंतवणूक इतकी आली, हजार कोटींची गुंतवणूक आली, यामुळे पोट सामान्य माणसाचं, गरीब माणसाचं भरत नाही. महिलांना दरमहा पंधराशे दिले तरीसुद्धा ही योजना ही दीर्घकाळ येऊ शकत राहू शकत नाही अस्तित्वात, फार तर वर्षभर, नाही तर एकाच योजनेवरती सेहेचाळीस हजार कोटी रुपये असे दिले तर मग बाकीच्या योजनांसाठी पैसा मिळत नाही. मी आज तुम्हाला सांगतोय की शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण संस्थांना जे अनुदान दिलं जातं ते अनुदानसुद्धा थकलेलं आहे. अनेक योजनांचा, कल्याणकारी योजनांचा पैसा सरकारचा थकलेला आहे. त्या योजना जवळजवळ बंद पडल्यासारख्या आहेत आणि एकाच योजनेला पैसे दिले जात आहेत आणि महिलांचं महिलांचं मतदान आपल्याला कसं होईल जास्तीत जास्त याचा प्रयत्न केला जातोय, पण ही शुद्ध फसवणूक आहे. असंच महाराष्ट्राचं राजकारण जर चालत राहायचं असेल तर कठीण आहे. मला तर असं दिसतंय की हा सगळ्या एक्झिट पोल जर खरे असले किंवा तसंच घडलं आणि महाराष्ट्रामध्ये कोणालाच चांगलं बहुमत मिळालं नाही तर महाराष्ट्राची जी काही अवस्था आहे ती एक प्रकारे अस्थिरतेकडून अस्थिरतेकडे होणार आणि त्याच्यामुळे छोट्या पक्षांचं जर फावलं किंवा अपक्षांचं फावलं तर घोडेबाजार वाढेल, पैशाचे व्यवहार वाढतील, आमिष दाखवणं, लोकांना फोडणं, हे सगळं हे सगळं चालणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालाय तो आणखीन चिखल होणार आहे. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुख्यमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा प्रश्न नाही आहे. राज्यामध्ये स्थिर आणि कुठलाही सवंगपणा न करणारी राजवट येणार आहे की नाही, आपण त्या पद्धतीने मतदान केलं आहे की नाही, विचारपूर्वक मतदान केलं आहे की नाही, हे आपल्याला बघायला पाहिजे. नाहीतर जर कोणालाच बहुमत मिळालं नाही तर परत फोडाफोड होणार, परत खोके खोक्यांचं राजकारण सुरू होणार. हे सगळं आपण गृहीत धरलं पाहिजे. पण इकडे तर चाललंय एकनाथ एकनाथ पुन्हा येईन एकनाथ एकनाथ. जाहिरात किती वेळा ऐकली आपण, एकच नाथ एकनाथ एकनाथ. संजय शिरसाट म्हणतात की तेच सगळ्यात जास्त लोकप्रिय आहेत, तेच जास्त चांगले मुख्यमंत्री होणार आहेत. आता पुन्हा येऊन आम्ही फडणवीसांचं ऐकलं, ते येऊ शकले नाहीत पुन्हा. आले ते चार दिवसात त्यांना घरी जायला लागलं. अजितदादांबरोबर सरकार स्थापन केल्यामुळे अत्यंत बदनाम झाले देवेंद्र फडणवीस. पक्ष फोडे म्हणून त्यांची अपकीर्ती झाली. आणि आता तेच म्हणतात की आता आपल्याला फार त्याग करावा लागणार नाही. त्याग करावा लागला तो आत्तापर्यंत, यापुढे मात्र देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील अशा प्रकारचे संकेत अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी एक प्रकारे दिले होते. पण संजय शिरसाट आणि मंड कंपनी म्हणतात की केसरकरांच्या सुद्धा म्हणण्यामध्ये असंच आहे की अपक्षांचा पाठिंबा घेऊन म्हणजे हेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, पुन्हा येईन एकनाथ एकनाथ असं त्यांना वाटते. आता पुन्हा येऊन एकनाथ असं झालं तर मग देवेंद्र फडणवीसांचं काय करायचं, अजितदादांच्या अस्वस्थतेचं काय करायचं? आणि पुन्हा जर एकनाथ येणार असतील आणि पुन्हा अशाच पद्धतीचं केवळ उद्धव ठाकरे यांचा दुस्वास करणारा, मी माझ्या कामातनं बोलणार असं फक्त म्हणायचं, मी काही काही याला उत्तर देणार नाही, आणि उत्तर द्यायचं व्यवस्थित, उद्धव ठाकरेंना रोजच्या रोज टीका करायची, आदित्य ठाकरेंवर टीका करायची आणि मी कामातनं उत्तर देणार असं म्हणणार. आता ही कामातनं ते उत्तर देऊ शकत आहेत ती केंद्रीय महाशक्तीचं, केंद्रातल्या महाशक्तीचा पाठिंबा असल्यामुळे. हा जेव्हा पाठिंबा मागे घेतला जाईल, कारण शिंदेना समजा जागा खूपच कमी मिळाल्या तर भारतीय जनता पक्ष आत्तापर्यंत त्यांना ज्या पद्धतीने नाचवत होता आपल्या तालावरती, त्याच्या पलीकडे त्यांची काय अवस्था करेल ते आपल्याला बघावंच लागेल. त्यांना केवळ लोटांगण घालायला लागेल महाशक्तीपुढे, घातलेलंच आहे आणि महाशक्ती आपल्या मागे आहे असं ते म्हणाले होते. आता महाशक्ती मागून येऊन पुढे येईल आणि एकनाथ शिंदे त्यांच्या मागे महाशक्तीच्या लपावं लागेल. असं होणार आहे का? बघूया आपण काय होतं ते. इथेच थांबतो. नमस्कार.